सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. देशातील ग्रामीण अर्थकारणात साखर कारखानदारीला इथेनॉल निर्मितीस सर्वोच्च प्राधान्य देत पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी विशेष दिलासा दिला होता. मात्र चालू वर्ष ऊसाचा तुटवडा जाणवणार असल्याने इथेनॉल निर्मितीवर केंद्र शासनाने बंदी घातली होती. ती काही प्रमाणात मारक असून त्याचा फटका सहकारी साखर कारखानदारीला बसणार आहे. त्यामुळे थेट ऊसाच्या रसापासून 33%, सिरपपासून 33% व बी हेवी मॉलसेसपासून 33% याप्रमाणे इथेनॉल निर्मितीचे धोरण पुन्हा कायम करावे अशी मागणी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन कोल्हे यांनी केंद्रीय पातळीवर केली होती. त्या शुक्रवारी केंद्रीय शासनाने पुनर्विचार करून 17 लाख मे टन साखर मर्यादा टाकून त्याप्रमाणे इथेनॉल निर्मिती थेट ऊसाचा रस व बी हेवी या दोन्ही बाबींस परवानगी दिल्याने या प्रयत्नांना यश आले आहे. या निर्णयाबद्दल केंद्र शासनाने त्यांचे विशेष अभिनंदन केले आहे. स्पर्धेच्या युगात प्रत्येकाला एकमेकांच्या पुढे जायचे आहे. स्पर्धेशिवाय जगण्यास मजा नाही आणि स्पर्धा असल्याशिवाय प्रगती देखील होत नाही. त्यामुळे स्पर्धेचं नेहमी स्वागत करा, असे प्रतिपादन गौतम बँकेच्या माजी संचालिका व राधाबाई काळे कन्या विद्या मंदिर स्थानिक स्कूल कमिटीच्या अध्यक्षा सौ पुष्पाताई काळे यांनी केलंय. पारनेर तालुक्यात नगर कल्याण महामार्गावर माळकूप ते भाळवणी शिवारात बेकायदेशीररित्या वृक्षतोड करून नियमांचे उल्लंघन करून विद्युत वाहिनीचे काम करणाऱ्या ठेकेदारांवर गुन्हा दाखल करून त्यांचे परवाना रद्द करण्याची मागणी अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीच्या वतीने करण्यात आली आहे. 7 महिन्यांपूर्वी वकिलाच्या घरी चोरी झाली होती. त्यावेळी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीचा राग मनात धरून आणि झालेल्या किरकोळ वादातून वकिलावर प्राणघातक हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यावेळी वकिलास वाचवण्यास आलेल्या त्यांचे दोन्ही भावंडांवर सुद्धा हल्ला झाला. यात तिघेही जखमी झाले आहेत. ही घटना शुक्रवारी संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास शहरातील मच्छी सर्कल परिसरात घडली. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भावास मारहाण का केली असे विचारणा करणाऱ्यास कोयत्याने मारहाण करून गावठी कट्ट्यातून गोळी झाडणाऱ्या 2 आरोपींना शुक्रवारी रात्री कोपरगाव शहर पोलिसांनी नाशिक जिल्ह्यातील सिन्नर येथील एका हॉटेलमध्ये पकडले. दोघांना न्यायालयाने 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. श्री क्षेत्र मढी येथील देवस्थान ट्रस्ट मंडळातील वादामध्ये आमदार मोनिका राजळे यांचा कोणताच प्रकारचा संबंध नाही, त्यांना बदनाम करण्याचे राजकीय षडयंत्र असल्याचा आरोप मढी देवस्थान समितीच्या विश्वस्तांनी केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारची झालेली यशस्वी वाटचाल विकसनशील भारताच्या प्रगतीचा मार्ग ठरला आहे. योजनांच्या माध्यमातून विविध क्षेत्रात झालेल्या क्रांतिकारी बदलांमुळे भारत जगात नेतृत्व करण्यास सिद्ध झाल्याचे प्रतिपादन महसूल, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले आहे. तुम्हाला एमआयडीसीचं श्रेय हवं असेल तर मी स्टॅम्प पेपरवर लिहून देतो की ही एमआयडीसी तुमच्यामुळे झाली, पण रिकामे उद्योग कशाला करता? तुमच्या वैयक्तिक स्वार्थापोटी लाखो युवकांना, गोरगरीब जनतेला, पुढच्या पिढीला कशाला अडचणीत आणता, असा सवाल आमदार रोहित पवार यांनी राजकीय विरोधकांना विचारला आहे. मराठा व ओबीसी समाजात तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्तींना आवर घालण्याची मागणी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांच्याकडे करण्यात आली आहे. बसस्थानकावर महिलांचे दागिने लांबविणाऱ्या बीड जिल्ह्यातील महिलांच्या टोळीला जेरबंद करण्यात श्रीरामपूर शहर पोलिसांना यश आले. आरोपींच्या वाहनाला लटकून शहर पोलिसांच्या पथकाने सिनेमा स्टाईलने कारवाई केली आहे. त्यांच्याकडून वाहनासह 17,77,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांनी दिली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.